हा जो गाव आहे तो वापोली महाराष्ट्र या ठिकाणी ओमकार हत्ती जवळजवळ 3-4 दिवस पाहुणचार घेत होता. ज्या ठिकाणी दोडामार्ग इथून ते पेडणे, पेडण्यातून जी तेरेखोल नदी आहे ती पार करून वापोली, वापोलीतून त्यांनी इन्सुली गाठली. म्हणजे किती त्यांनी किती प्रवास केला, एका जागेवर तो राहिला नाही, कारण लोकांची गर्दी आणि त्यातून लाईटीचे वीज पुरवठा जे खांब आहेत हाय व्होल्टेज यांना हत्तीला सामोरं जावं लागायचं. कारण आणि जी फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्यांना ते सांभाळायला लागायचं. काही ठिकाणी ज्या ठिकाणी वायर जी आहे हाय व्होल्टेजची ती त्यांना बंद करायला लागायची, अशी परिस्थिती निर्माण झाली. नमस्कार मंडळी, मी सूर्यकांत चोडणकर, Goencho Awaaz. आज आमच्यासमोर इन्सुली गावात डोबाची शेर ह्या गावात आहे आणि ज्या ठिकाणी शेती आहे त्या ठिकाणी हत्ती आलेला आहे. वापोली गावातून इन्सुली हे गावात पोचलेलं आहे आणि या ठिकाणी वन विभाग मोठ्या प्रमाणात आहे आणि पाहू शकता जवळून वापोली गावातून इथे आलेले आहे. हो.
ओमकार हत्तीचा प्रवास दोडामार्ग, दोडामार्गातून पेडणे गोवा, तिथून ते तेरेखोल नदी पार करून वापोली, वापोलीतून इन्सुली ह्या गावात पोचलेला आहे. आणि अशा प्रकारे जे वाईट प्रसंग त्याच्यासमोर आले, बरे भयानक, जे गंडेल मारणं किंवा लोक मध्ये मध्ये येणं, जे भयभीत होणं, अशा काहीशा गोष्टीशी त्याचा भरपूर वेळा असे प्रसंग आलेले आहेत. आणि काही आता या ठिकाणी या गावामध्ये, या इन्सुली गावामध्ये आमच्या समोरच आम्ही पाहिलेली गोष्ट म्हणजे इलेक्ट्रिक जे हाय व्होल्टेजच्या तारा ज्या आहेत त्या हत्तीच्या जवळून दिसत होत्या. जी सोंड आहे ती लागू शकते अशा प्रकारे. आणि ज्याप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आसा, वन विभाग, ती काळजी घेत होते आणि प्रत्येक ठिकाणी हाय व्होल्टेजच्या तारा ज्या होत्या त्यांना जपण्यासाठी, त्यांना हकलण्यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि बऱ्याच ठिकाणी असंही घडलेले आहे, जे मोटर जे असतात विहिरींना, त्यांच्या तारा, लाईटी, वायरी ज्या आहेत त्या चालू असल्या कारणाने भीती वाटायची. आज आमी इन्सुली डोबाची वाडी ह्या गांवान आसा आनी ह्याच्या फुडें सावंतवाडी वयतना चट्टी आसा, म्हणटकीर चट्टेर वचना, तो सकयलूच आसा, जी डोबाची वाडी म्हणटात त्या ठिकाणी. आनी आमी हांगासर येवन पळयलें जाल्यार हत्ती आमच्या समोरूच आसलो. आनी प्रत्येक गांवान पळोवंक गेल्यार हांगासर बांय जे आसात, बांयक मोटर लायिल्ले आसात आनी तेची वायरींग जे आसा, कनेक्शन जे आसा ते चालू आसता. आनी त्या भायर जी लायटी खांब्या वयली जे वायरी येतात जे सकयल म्हणजे जवळ जवळ 8 फुटाचेर हे अंतर आसा आनी अंतर 8 फुटाचेर आसल्या कारणान जी हत्तीची सोंड जी आसा ती वयर पावोंक शकता. ताका लागून फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आसा ते सक्रीय म्हणजे सावध आसा. हांगासर ज्या ज्या ठिकाणी तेंचे वायरींग वगैरे आसा आनी कितें आसा ते जवळ आसल्या कारणान तांकां एक भंय जाल्लो आसा, केन्ना शॉक लागून मरूंक शकता हे जनावर. त्या साठी ते प्रयत्न भरपूर प्रमाणान केल्ले आसा तेंच्यांनी. अनेक ठिकाणी वचून तेंचो रात दीस जे आसा ते काम, जे केन्ना उदक सुद्दां नासता, अन्न पाणी शिवाय जे धांवपळ करतात फॉरेस्ट डिपार्टमेंट, ते तांकां हांव सल्यूट करता. आमी हांगासर येयले जे वन हांगासर जे इन्सुली गांवान, ते इन्सुली गांवान आमच्या समोर आनी पळयलो अंतर आनी वायरीचो जो अंतर तुमच्या समोर आज दाखयता. आनी अंतर इतको लागीं आसा, केन्नाय खंयच्याय गांवान खंय कितें जावंक शकता महाराष्ट्रान. आनी आमी फॉरेस्ट डिपार्टमेंटाच्या एक ऑफिसराक विचारलें कशें कितें हांगासर जी परिस्थिती जी हें आसा, हत्तीचो जो प्रभाव आसा आनी जो एक्री म्हणजे जे तेची हें आसा, जी धांवून येवंक शकता कोणाच्या आंगार किंवा आणखी कितें, तो कसो कितें आसा तर तो एका टायमार येवंक शकता आनी मानसुळोय आसा, दोनूय वाटेन हें आसा. पण आज पळोवंक गेल्यार ह्या ठिकाणी एक भंयभीत असो जाल्लो आसा, जे गांवांतले लोक आसा तेंचे मोटर आसा, परत खांब्या वयले लायटी आसा, ते जवळ आसल्या कारणान ते एक भंय जाल्लो आसा. ते एक सरकारान हेचेर विचार करूंक जाय. महाराष्ट्र सरकार जे आसा तेंच्यांनी विचार करूंक जाय, बेगीनच्या बेगीन हेचो खंय तरी हें करचो, खंय तरी व्हरचो आनी थंय दवरचो. ना, खरोखर तेंचे सलूट तांकां, ज्या प्रमाणे रात दीस ते काम करतात आनी हत्ती खंय आराम करता तेन्ना तांकां आराम मेळटा एक प्रकारचो. आनी जे ज्या टायमार तो उठ्ठा त्या टायमार तो खंय तरी हे जाल्लो आसता आनी खंय वचुचें ताका कळना आनी तो धांवत सुट्टा. आनी तो इतक्या लांबच्यान आतां इतको इतको गोंयांच्यान आतां इन्सुली येवप म्हणजे सादी गोश्ट ना. ताका जो हेतूंतल्यान आपल्या दोडामार्गाच्यान येयल्लो ताका थंयच व्हरपाचो, तेची जी फॅमिली आसा त्या फॅमिली कडेन व्हरपाचो, इतकीच म्हाजी रिक्वेस्ट आसा सरकारा कडेन.